नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर पाहिलेली घोषणा ही 100% सत्य असून केंद्र सरकारने ही आज घोषणा केली आहे. आपल्या राज्यामध्ये लवकरच स्थिर सरकारची निर्मिती होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचे सध्या बोलले जात आहे. आणि यामुळेच केंद्र सरकारकडून विशेष महाराष्ट्र राज्यासाठी एक मोठी योजना ही जाहीर करण्यामध्ये आली आहे. आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 20,000 रुपयांची आर्थिक मदत ही सरसकटरित्या करण्यामध्ये येणार आहे. तर मग काय आहे आजची सविस्तर अपडेट आणि कशा प्रकारे तुम्हाला या मदतीचा लाभ प्राप्त होऊ शकतो, चला आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या अपडेटची हेडलाईन अशा प्रकारची आहे की शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची नवी योजना, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे प्रत्येकी 20,000 रुपये. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवनवीन पावलेही उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखीन एक मोठा निर्णय हा घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. आणि यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. तर मग पंतप्रधान मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठे पाऊल उचलण्याची योजना आखली आहे, ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 15 ते 20 हजार रुपयांचे प्रोत्साहन हे देण्यामध्ये येऊ शकते आणि हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणून देखील काम करेल. केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत हे दिले आहेत. हा प्रकल्प देशभरामधील 7.5 लाख हेक्टर जमिनीवर राबवण्यामध्ये येणार आहे आणि या मिशनसाठी अंदाजे 2500 कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याचे देखील सांगण्यामध्ये आले आहे. आणि या योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता ही सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज राहणार नाही आणि रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटीद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यामध्ये येणार आहे, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. आणि या योजनेअंतर्गत सुमारे 15,000 गावांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर मग या उपक्रमानंतर शेतकरी नैसर्गिक शेतीकडे आकर्षित होऊ शकतात, कारण त्यामध्ये रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा कमी वापर करण्यामध्ये येतो, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणासही मदत होणार आहे. आणि या योजनेचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची जाणीव करून देणे आणि त्यांना आर्थिक लाभ मिळवून देणे हाच असणार आहे. तर मग अशा प्रकारे आता केंद्र सरकारकडून या एका नवीन योजनेअंतर्गत देशामधील ज्या शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करायची आहे अशा शेतकऱ्यांना 20 ते 25 हजार रुपयापर्यंत आर्थिक लाभ देण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.